लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर माझ्याकडे विधवा नवमी श्राद्ध होतं. तर त्या व्हिडिओमध्ये खूप सगळ्या ताईंचे प्रश्न होते. सोनाली कोण आहे बा, सोनाली ताईंसाठी ते प्रश्न आलेले होते. या बघा, ह्या आहे सोनाली ताई. तर जसं मी त्या व्हिडिओतही सांगितलं, पण मे बी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला नसेल किंवा तुमच्याकडून ते मिस झालं असेल. तर सोनाली ताई माझ्या मिस्टरांच्या पहिल्या पत्नी आहे, ज्या की त्यांच्या मामाची मुलगी होत्या. आणि ज्यावेळेस असं झालं आणि माझ्या सासूबाई सेम डेला आल्या होत्या सिन्नरला माझ्या माहेरी. प्रशांतजींच्या काकू पण होत्या, माझी लहानी जाऊ होती, दोन जावा होत्या. आणि माझ्या सासूबाईं मी आम्ही जेव्हा गळ्यात पडून रडत होतो तेव्हा माझ्या सासूबाईंना आठवण झाली. त्या बोलल्या, देवाने जे माझ्याबरोबर केलं तेच तुझ्याबरोबर केलं. कारण की माझ्या सासूबाईं त्या तीन बहिणी होत्या आणि त्यांचा एकुलता एक भाऊ होता आणि तो भाऊ माझ्या सासूबाईंकडे आला होता, ते मामा मोटरसायकलवर. माझ्या सासूबाईं ते पण गावाकडे आलेले होते आणि मामा जे आहेत सोनालीताईंचे पप्पा, ते बाईकवर अमरावतीला बहिणीच्या घरी निघाले आणि माझ्या सासूबाई आणि ते कोण कोण होते ते बसने निघाले. तर बस पोहोचायच्या 15 मिनटं आधी मामा घरी जाऊन पोहोचले. पण त्यांना घरी गेल्यानंतर कळालं की हे लोक अजून पोहोचले नाही आहे. सकाळची वेळ होती, सकाळचे 7 वाजले होते. मामा तिथून निघाले आणि पुढे नागपूरला त्यांची दुसरी बहीण होती, आमच्या सुमन मावशी म्हणून सासूबाईंच्या बहीण. तर मग त्यांच्याकडे जाऊन येऊ हे येईपर्यंत असं मामांच्या उद्देशाने मामा निघाले. मामा आणि त्यांचे एक मित्र होते मोटरसायकलवर आणि बसने त्यांना महामार्गाच्या ज्या बस असतात त्या बसने त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि मामा जागच्या जागी गेले. तर प्रचंड दुःख माझ्या सासूबाईंनी, त्यांच्या बहिणींनी सोसलं असेल हे मला आज जाणवतं आहे, जेव्हा मी माझा स्वतःला माझा भाऊ गमावला तेव्हा. तर किती दुःख असेल त्या बहिणीच्या जीवाला की तो भाऊ त्या बहिणीला भेटायला आला होता, बहिणीकडे आला होता आणि तेव्हा त्या भावाचा ॲक्सिडेंट झाला आणि भाऊ जागच्या जागी गेला. तर एवढे वर्ष झाले त्या गोष्टीला, आज खूप वर्ष झाले. सोनालीताईंचा जन्म पण नव्हता झाला. तुमच्या लक्षात आलंच असेल, सोनालीताई माझ्या मिस्टरांच्या पहिल्या पत्नी, ज्या की त्यांच्या मामाची मुलगी होती. तर सोनालीताईंचा जन्म पण 76 सालातलाच आहे. 26 सप्टेंबरच सोनालीताईंचा वाढदिवसाचा दिवस आहे ॲक्च्युली. तर सोनालीताईंच्या जन्म होण्याच्या आधीच मामा वारले, म्हणजे तेव्हा सोनालीताई त्यांच्या आईच्या पोटात होत्या. म्हणजे किती ते दुःख कल्पना पण नाही करवत नाही का. त्या बहिणींनी भावाला गमावलं. माझ्या सासूबाईंनी खरंच किती दुःख भोगलं असेल की भाऊ आपल्याला भेटायला आला होता आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो जागच्या जागी गेला.
मामींबद्दलसुद्धा माझ्या मनात खूप, म्हणजे मी सांगू नाही शकत त्या भावना, सोनालीताईंच्या मम्मी, की पहिली मुलगीसुद्धा त्यांची जन्माला आली नव्हती आणि तेव्हा त्यांनी त्यांच्या नवऱ्याला गमावलं. मी मामींना जीवनामध्ये 2-3 वेळेस भेटली आहे, जेव्हा प्रशांतजींच्या आजी वारल्या तेव्हा आणि वर्ष श्राद्धाच्या कार्यक्रमाला. आम्ही फोनवरही बोललो आहे, अधूनमधून मेसेज होता. मामींनी अख्खं आयुष्य असंच काढलं. मामींनी दुसरं लग्न वगैरे काही केलं नाही आणि सोनालीताईंवर त्यांचं सगळं आयुष्य गेलं. कधी कधी आपले ना आपल्या मनामध्ये देवाविषयी प्रश्न उठतात. आपल्याला वाटायला जेव्हा दुःख येतं, आपल्याला वाटतं की माझं दुःख खूप मोठं आहे. जसं की 13 दिवस मी आईवडिलांच्या घरी होते. अनेक नातेवाईक, महिला, पुरुष मंडळी कसं बाहेर बसतात, महिला घरामध्ये येतात. अनेक स्त्रिया त्यांचं दुःख सांगत होतं आणि दुःखाच्या जागी दुःखी व्यक्ती गेली की त्याला स्वतःचं दुःख आठवतं आणि अजून रडायला येतं. तर असे खूप सगळे उदाहरणं आहेत आमच्या नात्यामध्ये आजूबाजू, की लग्न झाल्या झाल्या नवरा गेला, वर्ष 6 महिन्यात गेला, 2-3 वर्षांनी गेले, तर त्या स्त्रिया आयुष्यभर एकटा राहून ते दुःख सहन करता, जबाबदाऱ्या पार पाडता. मग ते आई वडील असेल, बहीण भाऊ असेल, बायको असेल. मग माझ्या भाऊजाईला अनेक बाया सांगायच्या, बघ, उदाहरण द्यायच्या, त्या हिच्याकडे बघ, त्या अमकीकडे बघ, त्या तमकीकडे बघ, तू तरी 14 वर्ष राहिली बघ त्याच्याबरोबर, असं सांगायच्या. तर सोनाली त्यांच्या मम्मीने अख्खं आयुष्य असं काढलं. परमेश्वर कृपेने आजही त्या सुखरूप आहेत. जसं मी म्हटलं, आमचं अधूनमधून बोलणं होतं. काही ताईंचे प्रश्न होते की प्रतीक आणि करीना सोनाली ताईंचे मुलं आहेत का? तर नाही, प्रतीक आणि करीना माझे मुलं आहेत. सोनाली ताईंना एक मुलगी होती. जसं मी तुम्हाला म्हटलं की आपल्या देवाच्या अस्तित्वावर प्रश्न उठतो. हो, खूप मैत्रिणी मला सांगता तुम्ही की देवाला दोष देऊ नको, आणि खूप मैत्रिणी मला समजूनही घेता की दुःखच एवढं आहे की मला काही पर्याय नाही देवाला दोष देणे. देवा म्हणजे देवच एक अशी व्यक्ती होता ना की त्याच्या हातात होतं, तो करू शकत होता काहीतरी देव, म्हणून देवावर राग आहे, बाकी काही नाही. आज जेव्हा मला जाणवतं की सोनालीताईंची 2.5 वर्षाची मुलगी वारली, तेव्हा त्या आईचा जीव काय म्हटला असेल. मी जसं कालच्या व्हिडिओतही उल्लेख केला की टिनू, माझी मुलगी करीना, हिचं पेटनेम पण टिनूच आहे. माझं जे सोनाली नाव आहे तेही मला सोनालीताईंचंच नाव देण्यात आलं आहे. तर प्रशांतजी आणि सोनालीताईंची पहिली मुलगी 2.5 वर्षाची होती. तिला जेनेटिक प्रॉब्लेम झाला, कारण यांचं नात्यात लग्न होतं.
आत्याचा मुलगा आणि मामाची मुलगी, तिला काही काय झालं शेवटपर्यंत कळलं नाही. 2.5 वर्षाची होती प्रशांतजींची मुलगी आणि 2.5 वर्षाची मुलगी त्यांची वारली, जी की खूप गोड होती. कालसुद्धा प्रशांतजींना खूप आठवण आली टिनूची आणि ते मला सांगायचे की ती कशी म्हणायची रोज संध्याकाळी, आईस्क्रीम आईस्क्रीम पप्पा, असं ते करून दाखवत होते आणि खूप रडत होते. कालही त्यांना सोनालीताईंची, टिनूची खूप आठवण आली. आणि तुम्ही म्हणता ना, ठीक आहे, देवाला तो अधिकार नसेल जीवन आणि मृत्यूच्या याच्यामध्ये काही फेरबदल करण्याचा, पण शेवटी आपण कोणाला दोष देणार, आपल्या नशिबाला द्यावं लागेल असंच म्हणावं लागेल. 1 वर्ष झालं होतं पहिल्या टिनूला देवाघरी जाऊन 1 वर्ष झालं आणि त्यानंतर सोनालीताई आणि प्रशांतजींचा ॲक्सिडेंट झाला. हे दोघं बाईकवर होते आणि एक ट्रक ड्रायव्हर जो की दारू पिलेला होता त्याने ह्या दोघांना मागच्या बाजूने धडक दिली. सोनालीताई मागे बसलेल्या होत्या आणि पुण्याला सिंहगड रोडला ह्या दोघांचा ॲक्सिडेंट झाला. आणि ॲक्सिडेंट पण असा की एक थेंब देखील रक्त निघालं नाही दोघांच्याही बॉडीमधून, पण या साईडने मार लागला होता. सोनालीताईंच्या बरगड्या सगळ्या तुटून असं रक्तमध्ये घुसल्या शरीरामध्ये. 11 साडेअकराला ॲक्सिडेंट झाला आणि रात्री 2 वाजता सोनालीताईंचे प्राण गेले. रक्त मिळालं नाही वेळेवर. आणि मी मागेही शेअर केल्या ह्या गोष्टी, तेव्हापासून प्रशांतजी वर्षातून जेव्हाही त्यांना पॉसिबल होईल 2-3 वेळेस रक्तदान करतात. तर एकच वर्षामध्ये मुलगी आणि बायको गमावली म्हणजे किती दुःख प्रशांतजींनी भोगलं असेल. ते जेव्हा जेव्हा त्यांना आठवण होते सोनालीताईंची, टिनूची, ते रडतात, ते सांगतात, तेव्हा मलाही खूप रडायला येतं. पण आज जेव्हा मी माझी एवढी स्वतःची जवळची व्यक्ती गमावली तेव्हा असं वाटतं की बापरे, किती भयंकर ते दुःख. तुम्ही सगळ्याजणी मला सांगता रडू नको, त्रास करून घेऊ नको. खूप सगळ्या मैत्रिणींचे खूप सगळे कमेंट मी वाचते, पण सध्या नाही माझी मनस्थिती, मी कुणाला रिप्लाय नाही करत. खूप वाईट वाटतं की खूप जणांच्या आयुष्यात खूप दुःख आहे, खूप जणींनी खूप आपले जवळचे लोक गमावले. खूप वाईट वाईट अनुभव आले सगळ्यांना. जसं मी म्हटलं, माझा भाऊ गेल्यानंतर आधी मी पँक्रियाटायटिस काय असतो, कशामुळे होतो त्याच्यावरती व्हिडिओ बघत राहिले. त्यानंतर मी गरुड पुराणवर व्हिडिओ बघत राहिले. त्यानंतर मी आत्मा, माणूस देवाघरी गेल्यानंतर आत्म्याचं काय होतं, कसं होतं त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बघितले.
ते व्हिडिओ बघून काही काही व्हिडिओंमध्ये, आता ते कितपत त्यात सच्चाई आपल्याला नाही माहिती, पण काही व्हिडिओंमध्ये असं सांगता की तुम्ही जेवढं रडता, जेवढं त्रास करून घेता, तेवढा त्या आत्म्याला त्रास होतो. मग असं ऐकलं की भीती वाटते की नाही नाही, आपण रडायचं नाही बरं का, आपल्या भाऊच्या आत्म्याला त्रास नाही झाला पाहिजे, आपण रडायचं नाही बरं का, असं ठरवते. पण ठरवून नाही होत, येतच रडू. किती ठरवलं की नाही रडायचं, पण येतच रडू. माझा भाऊ, मी जसं तुम्हाला सांगितलं की 6 बहिणींच्या पाठीवर झाला होता आणि खूप छान बाळ, खूप छान होता माझा भाऊ दिसायला, तुम्ही तर पाहिलंच. मला खूप आवडायचा तो, लहानपणापासून खूप आवडायचा. तो छोटा होता तेव्हा मी त्याला असं कडेवर घेऊनच फिरायची, सगळीकडे जायची. त्याला जेव्हा शाळेत टाकलं, घरापासून अक्षरशः म्हणजे 100 मीटरच्या अंतरावर पण नव्हती, इतकं जवळ होती त्याची शाळा. आणि तो शाळेमध्ये बसायचा नाही सुरुवातीला, 3-4 वर्षाचा असेल तेव्हा बालवाडीमध्ये 4-4.5 वर्षाचा. मी निघून आली की तो निघून यायचा. मग त्याने निघून येऊ नये म्हणून तेव्हा काय 2 तास असायची बालवाडी, तर मी त्याच्या वर्गाच्या बाहेर 2 तास उभी राहायची की त्याने वर्गातून निघून येऊ नये. मोठा झाल्यानंतर त्याला जरा असं क्रिकेट बिकेट खेळायचं खूप वेड होतं. तर लहाना काम करायचा आणि मोठा जरा खेळकर असल्यामुळे मग वडील खूप रागवायचे त्याला. तर तेव्हाच मला इतका त्रास व्हायचा, असं वाटायचं काय करू याला, पोटात घालून घेऊ की काय काय माहिती. मी खूप इमोशनली साई बहिणींमध्ये मला असं वाटतं की मी खूप अटॅच होते त्याच्याशी, खूप जास्त अटॅच होते. माझं लग्न झालं तेव्हा तो काय 10-12 वर्षाचा असेल फक्त. आणि जसं मी तुम्हाला अनेकदा सांगितलं आहे, लग्नानंतर ह्या 25 वर्षामध्ये माझं माहेरी येणं जाणं खूप कमी होतं. प्रशांतजींचे काही नियम, मग मुलांना गावाकडचं वातावरण सूट होणार नाही, आईवडिलांना 6 मुली असल्यामुळे बाई नको तुम्ही तुमच्या घरी सुखी राहा, तुमचे मुलं इथे येऊन आजारी पडल्याचं टेन्शन, आईवडील घाबरतात नाही का, मग ते सांगतात बाई तुम्ही तुमच्या तुमच्या घरी सुखी राहा, गावाकडे डास मच्छर पाणी खराब, असे अनेक अनेक कारणं की ज्याच्यामुळे मी माहेरी माझं खूप कमी येणं जाणं असायचं. त्याच्यामुळे विशेष काही जास्त मी कोणाच्या संपर्कात विशेष काही आली नाही. पण त्याच्या ज्या आठवणी आहे त्या की तो जरा असं चालायला वगैरे लागला, जसं मी म्हटलं 100 मीटरवर त्याची शाळा होती, तर तसं आजोबांचं घर होतं. आजोबा म्हणजे माझ्या आईचे वडील. तर तो उठला की तो सरळ आजोबांच्या घराचा रस्ता धरायचा. का तर पाव घेण्यासाठी पैसे, ते बनपाव पूर्वी यायचे, 2 बनपाव एका पॅकेटमध्ये, ते बनपाव घेण्यासाठी पैसे घ्यायला तो आजोबांकडे जायचा. आणि मग आजोबा त्याला पैसे द्यायचे, काहीतरी 2-2.5 रुपयाला ते 2 बनपाव मिळायचे, ते आईपेक्षा कमी पैसे लागत असेल.
मग गावाकडे कसं अशा मोठ्या पाटीमध्ये ते पाव, बटर, टोस्ट विकणारे यायचे तेव्हा, आणि मग तो बनपाव घ्यायचा. रोजचा हा ठरलेला नियम. खायचा मात्र तो अर्धा पाव पण नाही, पण त्याने बनपाव घेतल्यानंतर त्या 2 पावांमधला एक पाव मला देण्यासाठी मी त्याला इतकं लाडीगोडी लावायची, इतकं लाडीगोडी लावायची, मी असं करेल, मी तसं करेल, मग आपण असं करू, तसं करू, इकडं जाऊ, तिकडं जाऊ. तो मला काय एवढा सहजासहजी एक पाव द्यायचा रोज रोज त्याचा एक पाव मलाच असायचा, पण तो एक पाव घेण्यासाठी मला त्याला प्रचंड लाडीगोडी लावावं लागायचं. तर त्या सगळ्या आठवणी आठवता. पण लग्नानंतर जेव्हाही कधी गेले असेल, जेव्हा तो मोठा झाला, करण्यासारखा झाला, हे माझे भाऊ नॉनव्हेज प्रेमी, प्रशांतजी नॉनव्हेज प्रेमी, आम्ही येणारे कळताच त्याने 1-2 किलो मटण आणायचं. दाजी येणारे, गुटीता येणारे, कोणती बहीण, मीच नाही, कोणती बहीण त्याच्यासाठी सगळ्यासारख्या. त्याने सगळ्यांवर भरभरून प्रेम केलं, कारण त्याला असं आम्हाला सोडून जायचं होतं. आता सध्या काही मैत्रिणींचे कमेंट होते की भगवद्गीता ऐक, तर मी कालपासून मी भगवद्गीता यूट्यूबला ऐकते इयरफोन घालून. भगवद्गीतेमध्ये हेच म्हटलंय श्रीकृष्ण भगवान यांनी अर्जुनाला, जेवढं मी आत्तापर्यंत ऐकलं, तो एक ना 14 तासाचा व्हिडिओ आहे, त्यात सगळेच अध्याय, 3 अध्याय झाले माझे ऐकून. तर जेव्हा अर्जुन श्रीकृष्ण भगवान यांना सांगता की बुवा हे माझेच सगळे भाऊ, मित्र, सासरे, मेहुणे, जे पण काही यांना सगळ्यांना मारून ते सुख मी कसं उपभोगू शकेल आणि काय करायचं आहे मला ते सगळं करून. खूप रडतो अर्जुन, तुमच्यापैकी तर सगळ्यांना माहीत असेल, आपण सगळ्यांनीच महाभारत तर पाहिलंच आहे. आणि श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला हेच सांगता की आत्मा हा अमर आहे, शरीर हे काय माती आहे आणि त्या शरीरासाठी दुःख करणं, शोक करणं म्हणजे मूर्खपणा आहे. तू तुझं कर्तव्य कर, तुझं कर्म कर. आत्मा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो म्हणजे एक कपडे बदलण्यासारखं आहे. हे काय मी आज पहिल्यांदाच ऐकते असं नाही आहे, नाही का? आपल्याला सगळ्यांना ह्या गोष्टी कळता, माहीत आहे, जाणून आहे. पण जसं खूप सगळ्या मैत्रिणी सांगता की हो सोनाली, आम्ही तुझं दुःख खूप मोठं आहे, आम्ही जाणून आहे. ज्यांनी ज्यांनी हे दुःख भोगलंय, जे जे या दुःखातून गेलंय ते ते समजू शकतं की आपल्याला सगळं कळतं बरं का, सगळं माहिती आहे, पण तरीसुद्धा आपलं मन नाही मान्य करत काही गोष्टी. आपलं मन राहून राहून सारखं सारखं देवाला एकच प्रश्न विचारतं, असं का देवा, असं का केलं, असं का केलं. कारण आहे ना, कुठे ना कुठे दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना खूप चांगली गोष्ट आहे आजकाल की आपण सगळे स्वार्थापोटी का होईना अध्यात्माकडे वळलोय.
आणि अध्यात्माकडे वळल्यानंतर काय होतं, आपण परमेश्वराला आपलं समजायला लागतो की देवा तू माझा आहे. आणि त्याच अधिकाराने आपण त्या देवाला प्रश्न करतो की देवा तू का नाही आला धावून, मला तुझ्या मदतीची गरज होती, मी तुला किती पुकारलं, तुझं किती नाव घेतलं, तरी तू का नाही आला धावून. किती नाही म्हटलं तरी मन हे प्रश्न देवाला करतच, ज्याचं काहीच उत्तर नाही आहे. मी सावरण्याचा प्रयत्न करते. मला पण माहिती की माझ्या आईवडिलांना, माझ्या भाऊजाईला, तिच्या मुलांना, आमच्या सगळ्या बहिणीच्या सपोर्टची, सहानुभूतीची, आधाराची, प्रेमाची गरज आहे आणि ते आम्ही करणारच आहोत. पण दुःख खूप मोठं आहे, न विसरण्यासारखं आहे. कधीच नाही विसरू शकत माझ्या भावाला, कधीच नाही विसरू शकत. पण हो, मी नक्कीच स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते, बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. जसं मी म्हटलं, व्हिडिओमध्ये जेव्हा ऐकते की आपण रडल्यावर आत्म्याला त्रास होतो, म्हणून खूप कंट्रोल करते. जेव्हाही मला रडायला येतं मी सांगते की नाही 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 रडायचं, नाही रडायचं, त्याला त्रास होईल, माझ्या भाऊला त्रास होईल, त्याला त्रास होईल, असं काहीच नाही करायचं आहे मला, मी नाही रडणार, मी नाही रडणार. आणि मग पटकन भाऊजाईला फोन लावते, काय गं, काय करते, जेवली का? एक बरं आहे की मी जसं म्हटलं माझ्या बहिणी गावातच आहे, मग त्या जातात रोज. मोठी बहीण तर थांबली आहे आधाराला, तर मग बोलण्या चालण्यामध्ये तिचं दुःख तर बिचारीचं, त्याला काही म्हणजे मोजमापच नाही असंच म्हणावं लागेल. पण मग आहे बुवा सगळे, तेवढं तरी बरं आहे. एकटी असती तर विचार करत बसेल. तरी जेव्हाही फोन करावं ती अशीच म्हणते, काय हो पाना कसे गेले मला सोडून, काय करू हो, कसं करू हो. मी स्वतः जरी रडते पण मी तिला शहाण्या माणसासारखं समजून सांगते, नाही बाई, वीरकडे बघ, स्वराकडे बघ, त्याचे जे स्वप्न होते ते आता तुला पूर्ण करायचे, तुला आईबापाचा दोघांचा रोल निभवायचा आहे. आम्ही तर करूच त्याच्यावर प्रेम, पण त्यांच्यावर आम्ही प्रेम करूच, पण तुला आई आणि बाप दोघांचं प्रेम तुलाच द्यायचं आहे. तेव्हा तू स्वतःला सांभाळ, स्ट्रॉंग बन. असं समज की तुझ्या आयुष्यात 14च वर्ष त्याचं प्रेम होतं, 14च वर्ष होतं, जेवढं तू उपभोगलं तेवढंच होतं आपलं पूर्व. मी तिला शहाण्या बाईसारखी समजून सांगते. येण्याच्या आधी खूप समजून सांगितलं मी तिला, प्रत्येक बहिणीने तिच्या तिच्या परीने सांगितलं, पण मी सुद्धा खूप तिला एकटी धरून बसले, समजून सांगितलं की हे 14 वर्ष तू जे त्याच्याबरोबर सुखाचा संसार केला, असं समज की मागच्या जन्मीचं तुझं काहीतरी कर्म की तुला एवढेच वर्ष मिळाले त्याच्याबरोबर सुख उपभोगायला, आणि आता त्याचे राहिलेले स्वप्न तुला पूर्ण करायचे. मुलांसाठी तू स्ट्रॉंग बन, त्याच्या चांगल्या आठवणी आहे त्या आठवत राहा.
आणि मी पण असंच ठरवलं आहे की आपल्या रडण्याने जर त्याला त्रास होतो तर आपण नाही रडायचं, आपण चांगलाच विचार करायचा. त्याने जे जे चांगलं केलं आहे ते सगळं चांगलं आठवायचं. आम्हाला बघून त्याला असा आनंद व्हायचा, अशी कवळी घालून मिठी मारायचा. बहिणींना काय, बाच्यांना काय, खूप गोड होता. म्हणून खूप सगळ्या मैत्रिणी लिहिताना, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. आणि हीच सच्चाई आहे. मी शेवटी असं स्वतःला समजवते की देवाला अक्षरशः माझ्या भावाचा हेवा वाटला की एवढा गोड माणूस माझ्याकडं तर पाहिजे, आणि म्हणून देव माझ्या भावाला हिरावून घेऊन गेला. असंच मी स्वतःला समजवते आणि शांत राहते, कारण माझ्याकडे दुसरा काही पर्याय पण नाही आहे शांत राहण्यापलीकडे.